ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपल्या चॅनलवर आत्तापर्यंत आपण कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष असे क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. म्हणजेच काय, तर कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे ठरवण्यासाठी सहा मुद्द्यांचा अभ्यास करून ती कंपनी उत्तम आहे तर का आहे असा निष्कर्ष असलेले मी क्रमशः व्हिडिओ बनवलेले आहेत. तसेच मित्रांनो, एकाच सेक्टरमधील किंवा वेगवेगळ्या सेक्टरमधील दोन कंपन्या असतील आणि त्या दोन कंपन्यांपैकी उत्तम कंपनी कशी निवडायची याची सुद्धा तुलना असणारे मी व्हिडिओ बनवलेले आहेत. दोन्हींचे मिळून मी सुमारे दोनशे वीस व्हिडिओ बनवलेले आहेत. तर मित्रांनो, ते व्हिडिओ बनवत असताना मला एक निदर्शनास आले की ज्या जे बंधू भगिनी ऑलरेडी मार्केटमध्ये आहेत त्यांच्यासाठी हे हे व्हिडिओ खूप मार्गदर्शक ठरत आहेत. म्हणजेच काय, तर आपल्या बंधू भगिनींना उत्तम शेअर्स निवडण्यासाठी ते व्हिडिओ मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु मित्रांनो, ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांच्यासाठी आपण आता शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले आहेत. त्याचे आत्तापर्यंत सुमारे नऊ व्हिडिओ झालेले आहेत. तर मित्रांनो, तर आपण त्या नऊ व्हिडिओत आत्तापर्यंत काय काय पाहिलं? सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहिलं शेअर्स म्हणजे काय, नंतर पाहिलं शेअर मार्केट म्हणजे काय, नंतर पाहिलं शेअर मार्केटचे दोन प्रकार आहेत, एक म्हणजे प्रायमरी मार्केट व दुसरे म्हणजे सेकंडरी मार्केट. म्हणजेच काय, तर कोणताही शेअर्स आपण खरेदी करायचा असेल तर तो दोन प्रकारे करता येतो. सगळ्यात म्हणजे एकदाच तो प्रायमरी मार्केटमधून म्हणजेच I P ओमधून खरेदी करता येतो, किंवा त्यावेळी जर तो आपल्याला नाही मिळाला तर आपल्याला सेकंडरी मार्केट म्हणजे शेअर मार्केटमधून तो खरेदी करता येतो. तर सेकंडरी मार्केटमधून आपण कधीही तो शेअर्स खरेदी करू शकतो. मार्केटची टायमिंग असते सोमवार ते शुक्रवार सकाळी सव्वा नऊ ते साडेतीन. तर मित्रांनो, ते आपण पाहिलं. परंतु मित्रांनो, आपण आपण शेअर्स खरेदी करण्यासाठी आपल्याला कोणती कोणती अकाउंट काढावी लागतात ते आपण पाहिलं. तसेच मित्रांनो, कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात ते आपण पाहिलं. तसेच मित्रांनो, आपल्याला शेअर मार्केट म्हणजे काय हे समजलं. परंतु आपण रक्कम गुंतवायची म्हणलं तर सगळ्यात पहिल्यांदा कोणत्याही बंधू भगिनींच्या मनात पहिली शंका येते ती म्हणजे सिक्युरिटीचे काय. तर मित्रांनो, शेअर मार्केटचे नियमन करणारी, संरक्षण करणारी संस्था म्हणजे सेबी, त्याची आपण माहिती पाहिली. तसेच मित्रांनो, आपण शेअर्स खरेदी केल्यानंतर आपल्याला काय काय फायदे होतात ते आपण क्रमशः पाहिले. म्हणजेच काय, तर पहिला फायदा काय असतो की आपण शेअर्स स्वस्तात खरेदी करून तो महाग झाल्यानंतर विकणे, हा सर्वात मोठा फायदा असतो. तसेच तेवढाच फायदा शेअरचा नसतो, तर दुसरं म्हणजे बोनस शेअर्स मिळतात, तसेच डिव्हिडंड मिळतात. डिव्हिडंड म्हणजे काय, बोनस म्हणजे काय हे आपण पाहिलं. तसेच मित्रांनो, आपण आपण कोणताही शेअर्स निवडायचं म्हणलं तर तर आपण उत्तम शेअर्स निवडण्यासाठी आपण काय काय करायचे याचे व्हिडिओ पाहिले. तसेच मित्रांनो, आपण सेन्सेक्स व निफ्टी म्हणजे काय हे पाहिलं. तसेच मित्रांनो, सेन्सेक्स व निफ्टी सेन्सेक्स व निफ्टीचा काल आपण व्हिडिओ बनवलेला होता. सेन्सेक्स म्हणजे काय, निफ्टी म्हणजे काय हे पाहिलं. तर मित्रांनो, आज काल त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की सेन्सेक्स म्हणजे टॉप थर्टी कंपन्या आणि निफ्टी म्हणजे टॉप फिफ्टी कंपन्या, म्हणजेच उत्तम कंपन्यांचा समूह असतो. म्हणजेच तर सेन्सेक्समध्ये तीस कंपन्या असतात, निफ्टीमध्ये पन्नास कंपन्या असतात. परंतु मित्रांनो, सेन्सेक्स आणि निफ्टीमधील कंपन्या कोणत्या बेसवर ठरतात, म्हणजे आपल्या शेअर मार्केटमध्ये दोन्ही मार्केटमध्ये जर म्हणलं तर सुमारे म्हणजे दोन्ही मार्केटमध्ये धरून सुमारे पाच हजार सातशे कंपन्या लिस्टेड आहेत. बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये सुमारे पाच हजार सातशे कंपन्या लिस्टेड आहेत. तसेच आपल्या नॅशनल स्टॉक एक्सचेंजमध्ये तेवीसशे ते पंचवीसशेच्या आसपास कंपन्या लिस्टेड आहेत. परंतु मित्रांनो, त्यातील टॉप थर्टी कंपन्या म्हणजे सेन्सेक्स, तर त्या कशा निवडल्या जातात? टॉप फिफ्टी कंपन्या म्हणजे निफ्टी, एन एस सीमधल्या टॉप फिफ्टी कंपन्या म्हणजे निफ्टी, तर ते कसे निवडले जातात ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये कंपनी ठरण्यासाठी सगळ्यात पहिली अट असती ते म्हणजे स्टॉक स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड असणे, म्हणजे ती कंपनी स्टॉक एक्सचेंजला लिस्टेड असावी लागते. दुसरी अट असते ती म्हणजे मार्केट मार्केट कॅपिटलायझेशन टॉप असणे, म्हणजे जास्त असणे गरजेचे असते. म्हणजेच काय, मार्केट कॅपिटल म्हणजे काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर ते त्या कंपनीचं टॉप असणे म्हणजे जास्त असणे गरजेचे असतं. तसेच मित्रांनो, तिसरी अट काय असती, जास्त ट्रेडिंग व्हॉल्यूम, म्हणजेच त्या कंपनीचं शेअर मार्केटला ट्रेडिंग व्हॉल्यूम खूप असणं गरजेचं असतं, म्हणजेच खरेदी विक्रीची उलाढाल खूप जास्त प्रमाणात असणे गरजेचे असते. तसेच मित्रांनो, चौथी अट असते किमान सहा महिने लिस्टिंग असणे, म्हणजे ती कंपनी शेअर मार्केटला लिस्ट होऊन किमान सहा महिने झालेले असणे गरजेचे असते. तसेच मित्रांनो, पाचवी अट काय असते की सगळ्या सेक्टरचे योग्य प्रतिनिधी, म्हणजेच आता आपल्या संपूर्ण शेअर बाजारचे सेक्टर जर बघितले तर ते पंधरा सेक्टरच्या आसपास आहेत. तर ते म्हणजे सेन्सेक्स आणि निफ्टीसाठी जी कंपनी निवडली जाते ती त्या म्हणजे एखादी कंपनी आहे तर ती त्या सेक्टरमधील टॉपचे प्रतिनिधित्व करणारी कंपनी असणे गरजेचे असते. थोडक्यात आपण आता उदाहरण पाहू. मित्रांनो मित्रांनो आपले सेन्सेक्स आणि निफ्टी हे ज्या सेक्टरवर ठरतात ते सेक्टरमधील त्या टॉपच्या कंपन्या कोणत्या ते आपण पाहिलं पाहू. तर मित्रांनो, तर सगळ्यात मोठा आपल्या शेअर मार्केटमधील सेक्टर आहे तो म्हणजे बँकिंग अँड फायनान्स सेक्टर. तर बँकिंग अँड फायनान्स सेक्टरमधील टॉपच्या कंपन्या जर बघितल्या म्हणजे मार्केट कॅपिटलनुसार, ट्रेडिंग व्हॉल्यूमनुसार टॉपच्या जर कंपन्या बघितल्या तर त्या आहेत S B I, H D F C bank, Bajaj finance. मित्रांनो, ह्या तिन्ही बँक ही तिन्ही कंपन्या आपल्या निफ्टी आणि सेन्सेक्स ह्या दोन्ही इंडेक्सला लिस्टेड आहेत. मित्रांनो मित्रांनो सेन्सेक्स आणि निफ्टीमध्ये ह्या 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 बँकांचा समावेश आहे. मित्रांनो, सेन्सेक्समध्ये तीस कंपन्या आणि निफ्टीमध्ये पन्नास कंपन्या असतात. म्हणजे निफ्टीमध्ये सेन्सेक्समधल्या तीस असून अजून एक्स्ट्रा वीस कंपन्या असतात. मित्रांनो, पुढचा मोठा सेक्टर आहे I T information technology. तर I T म्हणजे इन इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ह्या सेक्टरमधील टॉपच्या कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत T C S, Infosys, H C L Tech, Wipro. मित्रांनो, एच सी एल टेक ह्या कंपन्या I T सेक्टरमधील टॉपच्या कंपन्या आहेत. मित्रांनो, तिसरा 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 मोठा सेक्टर आहे आपल्या मार्केटमधील फार्मा व हेल्थ केअर. तर फार्मा व हेल्थ केअर म्हणजे औषध निर्माण क्षेत्र. तर त्यातील टॉपच्या कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत सन फार्मा, डॉक्टर रेड्डी, तर मित्रांनो सिप्ला. तर मित्रांनो, चौथा मोठा सेक्टर आहे एफ एम सी जी म्हणजेच घर रोजच्या वापराच्या घरगुती वापराच्या वस्तू. तर त्यामध्ये कोण कोण येतं? त्यामध्ये मोठ्या मोठ्या टॉपच्या कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत एच यू एल म्हणजेच हिंदुस्तान युनिलिव्हर, तसेच I T C, Nestle, Dabur ह्या कंपन्या दोन्ही मार्केटला लिस्ट आहेत. मित्रांनो, पाचवा मोठा सेक्टर जर बघितला तर तो आहे ऑटोमोबाईल, कार, दुचाकी, ट्रॅक्टर हा सेक्टर. तर त्यामधील कंपन्या जर टॉपच्या बघितल्या तर त्या आहेत साधारणपणे त्या म्हणजे टाटा मोटर, तसेच महिंद्रा, तसेच Hero, Hero motor corporation, Bajaj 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 auto. तर मित्रांनो, सहावा मोठा सेक्टर जर बघितला तर तो आहे मेटल व मायनिंग, म्हणजे स्टील, ॲल्युमिनियम ह्या सेक्टरमधील जर कंपन्या बघितल्या तर त्यात आहेत Tata steel, J S W steel, Hindalco. मित्रांनो, सातवा मोठा सेक्टर जर बघितला तर तो आहे ऑइल, गॅस व एनर्जी. तर मित्रांनो, त्यामधील जर टॉपच्या कंपन्या जर बघितल्या म्हणजे ऑइल, गॅस, एनर्जी ह्या सेक्टरमधील म्हणजेच काय तर पेट्रोलियम प्रोडक्ट, रिफायनरी, पॉवर. तर ह्यामधील टॉपच्या कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत Reliance, O N G C, B P C L, N T P C. असेच पंधरा सेक्टरमधील टॉपच्या कंपन्या शेअर मार्केटला लिस्टेड असतात. म्हणजे थोडक्यात काय तर निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये विविध सेक्टरमधील टॉपच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या कंपन्या लिस्टेड असतात. मित्रांनो, सेन्सेक्स आणि निफ्टीमधील कंपन्या कशा निवडल्या जातील जातात हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपण बनवलेले सर्व व्हिडिओ शेअर करा. तसेच मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि अजून चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे आत्ता अभ्यासक्रमाचे व्हिडिओ बनवत आहे तर आजचा धरून दहा व्हिडिओ आहेत, तर हे हे सर्व एकत्र जर तुम्हाला पाहायचे असतील तर ते जे आपण आपल्या चॅनलवर प्लेलिस्टसुद्धा बनवलेली आहे, तर त्या प्लेलिस्टची लिंक मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ठेवणार आहे. तर मित्रांनो, सर्व व्हिडिओ क्रमाने पहा म्हणजे तुम्हाला शेअर बाजार अभ्यासक्रम व्यवस्थित समजला जाईल. मित्रांनो, कोणती अडचण असेल तर कमेंट करा ही विनंती. भारत माता की जय.